तर मित्रांनो, सप्रेम जय भारत. मी Vijay Danane, Bahujan Samata party Sangli जिल्हा कार्याध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. आजचा विषय थोडासा वेगळा आहे आणि तो मार्मिक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, चौदा जानेवारी हा मकर संक्रांतीचा दिवस असतो. भारतीय संस्कृतीतला हा महत्त्वाचा सण म्हणून लोक प्रेमानं तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणत असतात आणि तो सण साजरा करत असतात. किंबहुना या दिवसाचं महत्त्व यापेक्षाही वेगळं आहे हे सांगण्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे असं या ठिकाणी मला प्रामुख्यानं म्हणावं लागेल. मित्रांनो, चौदा जानेवारीचं विशेष महत्त्व आपल्या लक्षात आणून देण्यासाठी या व्हिडिओमध्ये जेवढा का म्हणून विषय आहे तो आपण जर बारकाईनं जर ऐकला तर या दिवसाचं महत्त्व अजून चांगल्या प्रकारे तुम्हाला कळेल, म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचा या चौदा जानेवारीचं विशेष महत्त्व काय आहे. मित्रांनो, स्वतंत्र भारतानंतर तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली आणि पुढे जाऊन चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली याच विद्यापीठाचं नामांतर झालं आणि त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामांकन झालं. तर या नामांतराच्या चळवळीबद्दल आपण सविस्तर बोलतोय, तर जाणून घेऊया सविस्तर या पाठीमागचं महत्त्व आणि त्याचा इतिहास. एकोणीसशे बहात्तरला दलित पॅन्थरची स्थापना झाली होती आणि दलित पॅन्थरची स्थापना एवढ्यासाठी झाली होती की त्या काळामध्ये दलित बहुजनांना अस्पृश्य दर्जा हा लागूच होता असं म्हणायला काय हरकत नव्हती. स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा आपल्या लोकांना अस्पृश्यतेची वागणूक दिली जात होती, गुलामगिरी सहन करावी लागत होती. मग तिथं पाण्याचा प्रश्न असेल, अस्पृश्यतेचा प्रश्न असेल, अत्याचाराचा प्रश्न असेल, गायरान जमिनीचा प्रश्न असेल आणि हे सगळं होत असताना या पार्श्वभूमीवरती एकोणीसशे बहात्तर साली दलितांच्या प्रश्नावरती आवाज उठवणाऱ्या या सामाजिक संघटनेमध्ये दलित पॅन्थर नावाची एक प्रामाणिकपणे संघटना काम करत होती आणि प्रभावीपणेही काम करत होती. याच धर्तीवरती मराठवाडा विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं यासाठीचा एक लढा सुरू झाला मित्रांनो, आणि त्याच लढ्याच्या संक्षिप्त स्वरूपावरती आज आपण बोलत आहे. बऱ्याच अभूतपूर्व यशानंतर हा नामांतर लढा सुरू झाला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मुख्यमंत्री असताना चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली याच मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं आणि त्या विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव देण्यात आलं. तर मित्रांनो, या मराठवाडा विद्यापीठाच्या लढामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी भूमिका घेतली त्या सगळ्याच योद्ध्यांना मी सलाम करतो. मित्रांनो, त्याच्या जखमा भरल्या असतील पण त्याचे वण आजही गेले नाहीत, कारण भीमा कोरेगावच्या या मोठ्या महासंग्रामाच्या नंतर चौदा जानेवारी रोजी झालेल्या या मराठवाडा विद्यापीठाचा विषय आजही जिवंत आणि ज्वलंत आहे, हे मला प्रामुख्याने सांगावं लागेल. मित्रांनो, एकोणीसशे बहात्तर साली दलित पॅन्थरची ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळेस दलितांच्या अनेक प्रश्नावरती ही चळवळ काम करत होती, ज्यामध्ये प्रामुख्याने ही नामांतराची एक चळवळ त्याच्यामध्ये खूप वैचारिक पातळीवरती संघर्षमय लढा देणारी ही चळवळ निर्माण झाली. मित्रांनो, काही वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या नामांतर लढ्याची सुरुवात ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्यामध्ये दलित युवक आघाडी सातत्यानं प्रयत्न करत होती. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सत्याहत्तर साली वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस त्यांनी या विद्यापीठाच्या नामांतराचं आश्वासन दिलं. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्राचं सरकार बदललं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुलोद स्थापन झाला. मग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या नामांतराच्या चळवळीची सूत्र हातामध्ये घेतली. त्यावेळेस विधान परिषदेची विधानसभेची एक संयुक्त बैठक झाली आणि सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी या मराठवाडा विद्यापीठाची घोषणा करण्यात आली. त्यावेळेस झालेल्या या घोषणेला दलित पॅन्थरनं पुन्हा एकदा विरोध केला आणि तो विरोध एवढ्यासाठी केला होता की कुणाच्याही आधिपत्याखाली हे नामांतर नसावं असं दलित पॅन्थरचं म्हणणं होतं आणि म्हणून या नामांतराला किंवा त्या संयुक्त बैठकीमध्ये झालेल्या ठरावाला विरोध करायचं काम पुन्हा एकदा या दलित पॅन्थरनं केलं. कालांतरानं याच्यावरती दीड दोन वर्षाचा कालावधी गेला आणि दलित चळवळी पुन्हा एकदा उतरल्या रस्त्यावरती, रातोरात दंगली पेटल्या आणि नामांतराच्या या विषयाला एक वेगळंच वळण लागलं. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की दलितांचा स्वाभिमान आणि अस्तित्व जपण्याचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर त्या पद्धतीचं कार्य केलं होतं आणि पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये काम करणारे सगळेच पुरोगामी हे क्रांतिकारक त्याच विषयावरती ठाम होते की आम्हाला निर्विवादपणे आणि निर्भेडपणे या नामांतराची चळवळ लढवायची आहे आणि यासाठीच तर या दलित पॅन्थरनं त्याला विरोध केला होता. मित्रांनो, त्या कालांतरानं बऱ्याच चळवळी रस्त्यावरती उतरल्या, मोठमोठ्या दंगली होऊ लागल्या, दीड दोन वर्षाचा त्याच्यामध्ये कालावधी गेला. तसं बघायला गेलं तर मराठवाडा विद्यापीठाचा हा नामांतराचा विषय अगदीच साधा आणि सोपा होता, पण दलित पॅन्थरनं जी भूमिका घेतली होती ती भूमिका फक्त नामांतराचीच नव्हती, तर त्यावेळेस दलित चळवळीमध्ये काम करणाऱ्या सगळ्याच क्रांतिकारकांना एकटं पाडलं जायचं दलितांच्यावर अन्याय अत्याचार व्हायचे, गुलामगिरी सहन करायला लागायची, अस्पृश्यतेला तोंड द्यायला लागायचं. या सगळ्या भूमिकेतून जात असताना आमच्या क्रांतिकारकांना एक दुय्यम दर्जा दिला जात होता, त्यांची कोंडी केली जात होती, त्यांचा छळ केला जात होता, त्यांच्यावर अत्याचार केले जात होते. आणि हे सगळं करणारी जी मंडळी होती, म्हणजे हे कोण हल्लेखोर होते, ते मोकाट फिरत होते. त्याकडे दलित पॅन्थरचा एक रोख होता आणि म्हणून दलित चळवळी या रस्त्यावरती उतरल्या होत्या. प्रामुख्यानं हा विषय तसाच धुपत राहिला. भली भली मोठी माणसं या विषयाचा आढावा घेण्यासाठी आली. मराठवाडा विद्यापीठाच्या अनुषंगानं बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी भेटीही दिल्या. मग त्यामध्ये पंढरीनाथ सावंत असतील, प्रकाश शिरसाट असतील, कमलेश्वर असतील, या विषयावर त्यांनी हात घेतला आणि या विषयाला त्यांनी आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये या दलित चळवळीमध्ये वाढणाऱ्या या यंत्रणेमध्ये काम करणाऱ्यामध्ये मी प्रामुख्यानं बाबा आढाव यांचं नाव घेईन, बाबा दळवी यांचं नाव घेईन, बापूराव जग जगताप असतील, ॲडव्होकेट अंकुश भालेराव असतील, या मंडळींनी नामांतराची बाजू मांडली आणि या नामांतराचा विषय पुन्हा एकदा हातामध्ये घेतला. मित्रांनो, या लढ्याला एक संघर्षमय जीवन जगणाऱ्या बऱ्याच योद्ध्यांनी आपल्या प्राणाची आहुतीही दिली. बऱ्याच लोकांना तुरुंगवास सहन करावा लागला. ज्यांनी या भूमिकेतून जात असताना मृत्यूला कवटाळलं, अशामध्ये मग त्यामध्ये गौतम वाघमारे, विलास ढाणे, प्रामुख्यानं अजून एखादं नाव घ्यावं लागेल, ते म्हणजे पोचीराम कांबळे. मातंग समाजाच्या एका युवकानं मराठवाडा विद्यापीठाचा विद्यापीठाचं नामांतर व्हावं यासाठी आत्महत्या केली आणि तो शहीद झाला. मित्रांनो, या परत लढ्याला एक तीव्र असं वळण लागलं. दलित पॅन्थरमध्ये काम करणाऱ्यामध्ये खूप मोठी मोठी माणसं या चळवळीमध्ये संघर्ष करायला लागली, ज्यामध्ये दलित पॅन्थरच्या या चळवळीमध्ये मग राजा ढाले असतील, नामदेव ढासाळ असतील, प्राध्यापक अरुण कांबळे असतील, जावी पवार असतील, रामदास आठवले साहेब असतील, गंगाधर गाडे असतील, असे रणझुंजार नेते या चळवळीच्या माध्यमातून या महाराष्ट्राला लाभले. पुढे जाऊन प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेब असतील, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर असतील, राम कांबळे सर असतील, प्राध्यापक मधुकर वायदंडे सर असतील, यांनी या चळवळीला थोडासा आधार देण्याचा प्रयत्न केला आणि दलितांच्या चळवळी मित्रांनो रस्त्यावरती आल्या. दलित बहुजनांच्या चळवळीला एक प्राधान्य देण्याचं काम या माणसाने केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातलं समाजकारण आणि राजकारण करण्याच्या दृष्टीनं हे लोक काम करायला लागले आणि या सर्वांनीच या महाराष्ट्राच्या दलित क्रांतीची चळवळ अगदी प्रांजळपणानं आपली भूमिका निभावली. फुले शाहू आंबेडकर या शिवक्रांतीची ज्योत घेऊन या महाराष्ट्राला पुरोगामी चळवळीचा धगधगता इतिहास देण्याचं काम या सगळ्याच लोकांनी केलं, ज्यामध्ये एका बाजूला अस्मितेची लढाई होती तर दुसऱ्या बाजूला नामांतर हा जीवन मरणाचा प्रश्न असताना सुद्धा या विद्यापीठालाची शेवटी फाळणी झाली आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या मराठवाडा विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामांतर झालं. तर मित्रांनो, आजचा हा दिवस तुमच्या आमच्या लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हा विचार आणि ही जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा आपल्याला अशीच सदैव आपल्या मनामध्ये जागृत ठेवावी लागेल. प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व असतं. तसंच चौदा जानेवारी जसा मकर संक्रांतीचा दिवस आहे, तसंच सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी, नेत्यांच्यासाठी हा दिवसही खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवसाची आठवण करून देण्यासाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्रामुख्यानं मला कमेंटमध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला, पुन्हा एकदा धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लहुजी.